मी सुवर्णा जोशी. बुलेटिनमध्ये सगळ्यांचं स्वागत. सुरुवात आपण पावसासंदर्भातल्या म्हणजे मान्सून संदर्भातल्या महत्त्वाच्या बातमीनं करणार आहोत. भारतामध्ये मान्सूनचं आगमन झालं असून केरळ किनारपट्टीवर धडक देण्यात आलेली आहे मान्सूनकडून. भारतीय हवामान खात्याचे संचालक मृत्युंजय मोहपात्रा यांनी पीटीआयशी बोलताना या संदर्भातली स्पष्टता केली आहे. भारतात जून ते सप्टेंबर या 4 महिन्यांमध्ये 75% पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. याआधी हवामानाचा अंदाज वर्तवणाऱ्या स्कायमेटनं 30 मे रोजी मान्सूनचं आगमन झाल्याचं जाहीर केलं होतं, पण भारतीय हवामान खात्यानं ही माहिती फेटाळली होती. अशी घोषणा करण्यासाठी सध्या योग्य परिस्थिती नसल्याचं भारतीय हवामान खात्यानं सांगितलं होतं. केरळमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. मान्सूननं केरळमध्ये धडक दिलेली आहे. ही तिरुवनंतपुरममधली दृश्य आहेत. मुसळधार पावसाची ही दृश्य आपण बघतो आहोत. अर्थातच या पावसाळ्यात, या पावसाच्या सीझनमध्ये भारतामध्ये 75% पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. म्हणजे सामान्य प्रमाणात पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. ही दृश्य केरळमधल्या तिरुवनंतपुरम इथली आहेत. भारतात जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात 75% पावसाचा अंदाज वर्तवला गेलाय. याआधी हवामानाचा अंदाज वर्तवणाऱ्या स्कायमेटनं 30 मे रोजी मान्सूनचं आगमन झाल्याचं जाहीर केलं होतं, पण भारतीय हवामान खात्यानं ही माहिती फेटाळलेली आहे आणि आज केरळमध्ये मान्सून दाखल झालाय असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मान्सूनने केरळमध्ये धडक दिलेली आहे, त्यामुळे महाराष्ट्रात तो कधीही दाखल होईल अशी शक्यता आहे. एका बाजूला कोरोनाचं संकट असलं तरी शेतकऱ्याला मात्र पावसाची आस लागलेली असते, हे नाकारता येणार नाही, टाळता येणार नाही. अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकण किनारपट्टीवर चक्रीवादळाचे संकेत आहेत. यामुळे अरबी समुद्रात ढगांची दाटी झाली आहे. आज कोकणात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भ आणि मराठवाड्यातही वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पावसाळ्यात साथीचे आजार डोकं वर काढण्याची भीती आहे. साथीच्या आजार आणि कोविडची लक्षणांमध्ये बरेचसे साम्य आहे. नागरिक आणि खासगी डॉक्टर्स यांनी घाबरून न जाता काय काळजी घ्यावी याबाबत वैद्यकीय शिक्षण संचालक डॉक्टर तात्याराव लहाने यांच्यासोबत या सगळ्याविषयी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांनी.
आपण जसं काही वेळापूर्वी म्हणत होतो की पाऊस आला की शेतकरी सुखावतो, पण हा पावसाळा मात्र थोडासा सावधगिरी बाळगावा लागणार आहे असा आहे. अशासाठी कारण कोरोनाचं संकट घोंगावतच आहे. कोरोनाची लक्षणं आपल्या सगळ्यांना आता माहिती झालेली आहेत, पण साथीचे जे आजार या पावसाळ्यामध्ये दरवर्षी डोकं वर काढत असतात त्या आजाराची लक्षणं, साथीच्या आजाराची लक्षणं आणि कोरोनाची लक्षणं ही साधारणपणे सारखीच आहेत. डोकं दुखणं, जळजळणं किंवा ताप येणं, सर्दी खोकला होणं अशी सगळी लक्षणं कोविड-19ची सुद्धा आहेत आणि साथीच्या आजाराची सुद्धा आहेत. मग असं असताना आपल्याला अधिक सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. आपल्यापर्यंत साथीचे आजार पोचणार नाहीत, कोरोनाची लागण आपल्याला होणार नाही, अशी दुहेरी काळजी आपल्याला या पावसाळ्यात घ्यावी लागणार आहे. आणि त्यामुळे अधिक सावधान, अधिक सतर्क राहण्याची गरज आहे, स्वच्छता बाळगण्याची गरज आहे, घरी उकळून पाणी पिण्याची गरज आहे आणि अर्थातच अजून गोष्टी त्या म्हणजे मास्क वापरणं किंवा सोशल डिस्टन्सिंग ठेवणं याची सुद्धा पुरेपूर काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. तात्याराव लहाने यांनी या सगळ्याविषयीचं मार्गदर्शन केलेलं आहे. साथीच्या आजारांची भीती आणि त्यात कोरोनाची भीती, तर त्यावर मात कशी करता येईल आणि काय गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायला हवी आहे या सगळ्याविषयी तात्याराव लहानेंशी आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधलाय. तात्याराव लहाने या सगळ्याविषयी नेमके काय म्हणाले ते आपण बघणार आहोत. अर्थातच कोविड-19च्या पेशंटची परिस्थिती आत्ताची काय आहे आणि साथीचे आजार महाराष्ट्रात पसरू नयेत म्हणून काय करण्याची गरज आहे या सगळ्याविषयी ते उत्तम मार्गदर्शन करू शकतात. आपण बघणार आहोत ते काय म्हणतायत.
पावसाळा तोंडावर आलाय आणि सर्वात मोठी भीती जी निर्माण होते ती म्हणजे साथीच्या आजारांची, कारण याला कारणही तेवढंच महत्त्वाचं आहे. कोविडचे जे सिम्पटम्स आहेत तेच या इतर साथीच्या आजारांचे देखील आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीती निर्माण होऊ नये म्हणून नागरिकांनी काय करायला हवं आणि कशा पद्धतीनं डॉक्टरांनी देखील यावर उपचार करायला हवे या संदर्भात आपण बोलणार आहोत. डॉक्टर तात्याराव लहाने जे आता वैद्यकीय शिक्षण संचालक आहेत, आपण त्यांना विचारूया की नक्की कशा पद्धतीनं या साथीचा आजार आणि कोविडला आपण वेगळं करू शकतो. डॉक्टर साहेब, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोविडची लक्षणं आणि इतर साथीच्या आजारांची लक्षणं जी मुंबईत असतील, महाराष्ट्रात असतील, दरवर्षी समोर येतात, काय फरक आपण करू शकेल?
कोविड आणि बाकीच्या जे आता साथीचे आजार आहेत की ज्याला आपण म्हणतो डेंग्यू आहे, लेप्टो आहे, मलेरिया आहे किंवा कावीळ आहे, टायफॉईड आहे किंवा गॅस्ट्रो आहे, तर या सगळ्या आजारामध्ये लक्षणं जवळपास सगळ्यांची सारखीच असतात.
आणि लक्षणं सारखीच असल्यामुळं त्याचं लोकांच्या मनामध्ये संभ्रम होणं शक्य आहे, होऊ शकतो. पण आता साथीचे आजार हे दरवर्षी आपण सहन करत आलो आहे आणि आता एक नवीन हा जो कोविड नावाचा आजार आला आहे, तर यामध्ये एक गोष्ट सातत्याने नीट लक्षात ठेवली पाहिजे, ते म्हणजे कोविडमध्ये ताप येतो, त्याच्यानंतर खोकला येतो, दम लागतो आणि जो आपण वास घेतो किंवा एखाद्याचा, तर वासामध्ये बदल झालेला असतो किंवा चवीमध्ये बदल झालेला असतो, तर कधी कधी लूज मोशन होतात. तर यामध्ये आणखी एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्यामध्ये ऑक्सिजनचं सॅच्युरेशन हे या आजारामध्ये कमी झालेलं असतं सुरुवातीला. जे बाकीच्या आजारामध्ये जर उशीर झाला तर कमी होतं, पण याच्यात सुरुवातीला कमी होतं, हा त्याच्यात फरक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण या सर्वच आजाराचा आपण विचार केला नीटचा, तर या सगळ्या आजारामध्ये ताप येतो, पण ताप येण्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत की जसं आता जॉन्डिस झाला तर कमी ताप येतो, पण तेच टायफॉइड झाला तर ताप आहे तो कधी बरोबर म्हणजे तो एक वरच राहतो नेहमी, तो खाली येतच नाही आहे. किंवा आपण असं म्हणूया की मलेरिया झाला तर नुसता ताप येत नाही, त्याला थंडी वाजते. तर म्हणून तापाचं जर आपण नीट लक्ष दिलं त्याच्याकडे तर बरेचसे आजार आहेत की जे आपल्याला वेगळे करता येतील. किंवा आता आपण असं म्हणूया की डेंग्यू झाला, डेंग्यूमध्ये ताप येत नाही असं नाही, ताप येतो, पण त्याच्यात काय होतं की आपले सगळे सांधे आहेत ते सांधे दुखायला लागतात, फार हाडापर्यंत ते सांधे दुखायला लागतात, शरीर एकदम असं खूप जोरात दुखायला लागतं. किंवा पुढे पाहिलं तर त्याच्यामध्ये कुठंतरी काळे पांढरे डाग आपल्या ह्याच्यावर येतात, तर तो डेंग्यू असतो. आपण त्याच्यात असं म्हणलं की लेप्टोमध्ये काय होतं की आता लेप्टो हा पण आजार आहे, त्याच्यात काय होतं की अंगदुखी खूप असते, म्हणजे खूप त्याचा जोरात अंग दुखतं, ताप सगळ्यामध्येच येतो, पण याच्यात आणखी एक गोष्ट होते ते म्हणजे डोकं दुखतं, त्याच्यामुळे डोळ्याच्या पाठीमागचा भाग दुखतो. तर हा लेप्टोचा असा आहे की त्याच्या डोळ्याच्या पाठीमागचा भाग दुखणारा एकच आजार आहे, ते म्हणजे लेप्टो, तर दुसऱ्यामध्ये हे होत नाही. तर असे काही त्याच्यामध्ये वेगवेगळे असे हे आहेत की ते आपला करतात. मलेरिया, त्यात ताप नक्की येतो, पण त्यात थंडी वाजून येते, त्याच्यात थंडी वाजून आल्यानंतर डोकं दुखायला लागतं, उशिरा श्वास घ्यायला त्रास होतो. जसं आता करोनामध्ये ज्या कोविडमध्ये लवकर त्रास होतो, ह्याला उशिरा त्रास होतो ह्याच्यात घ्यायला. आपण कावीळ म्हटलं तर कावीळमध्ये महत्वाचं म्हणजे मळमळ करतं, उलटी आल्यासारखं वाटतं आणि भूक लागत नाही, पण ताप एकदम हाडी ताप असतो ना असा, तसा प्रकारचा हाडी ताप असतो आणि पुढे जाऊन डोळ्यामध्ये कावीळ होतो, म्हणजे ते डोळे पिवळे दिसायला लागतात. तर हे जे आजार आहेत सगळे पाण्यामुळे होणारे किंवा त्यावेळेस साथीच्या आजारामुळे होणारे हे सगळे आजार आहेत. ह्याच्यानंतर टायफॉइड, टायफॉइडमध्ये एकतर कसं की त्याच्यामध्ये आपला लूज मोशन्स असतात, अन्न जात नाही आणि ताप खूप जास्त असतो, म्हणजे तो 100च्या खाली येतच नाही, 100च्या वरच ताप राहतो.
तर त्याच्यात आपण त्याला टायफॉइड झाला असं म्हणतो. पण ह्या सगळ्यांच्यासाठी एक गोष्ट अशी आहे की ऑक्सिजन सॅच्युरेशन जर तपासलं आणि ते कमी असेल तर ते जातं कोविडमध्ये. त्याच्यानंतर त्याचं रक्त, साधं CBCचं रक्त, त्याच्यामध्ये प्लेटलेट कमी झाले असतील तर डेंग्यू किंवा मलेरिया असतो. आपण प्लेटलेट म्हणतो नेहमी, आता प्लेटलेट सगळ्यांना माहीत आहे, डेंग्यू किंवा मलेरिया असतो. किंवा NS1 त्याच्यामध्ये आपण डेंग्यूची तपासणी करतो, किंवा त्याच्यानंतर आपण असं IgM तपासतो, लेप्टोचं IgM नावाची तपासणी असते ते करतो, किंवा विडाल टेस्ट, किंवा ब्लडचं जे विडाल टेस्टमध्ये आपला टायफॉइड झाला का नाही कळतो. तर अशा काही तपासण्या आहेत की ज्या तपासण्यामुळे हे आपलं कळणं शक्य आहे. पण हे अव्हॉइड करण्यासाठी काही गोष्टी आपल्याला करता येतात. ते म्हणजे पाणी जे आहे, या काळामधलं पाणी उकळून पिलं तर बरेचसे आजार आपला टाळता येतात. आता आपण
सर, आपण या गोष्टींकडे वळणार आहोत, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक सामान्य नागरिक म्हणून की ताप आला, थंडी वाजली की घाबरून न जाता काय करायला हवं?
ताप आला तर त्यांनी ताप आल्यानंतर घाबरून न जाता पहिली गोष्ट अशी करायची की सगळ्यांनी आता सध्या आजार असल्यामुळे स्वतः अंगावर काढायचं नाही. आपण जर पाहतोय आता की सुरुवातीला कसं असायचं की हा ताप आला निघून जाईल, पण आता हा ताप कोविडचा असू शकतो, म्हणून त्यांनी शरीरावर हे काढायचं नाही आहे. ताप आल्यानंतर ताबडतोब दाखवून त्याच्यातला जर एक्सरे केला, एक्सरे केल्यानंतर एक्सरेमध्ये त्याच्यात कोविड असेल तर नक्की कळतं, आणि म्हणून अंगावर काढू नका, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तो येऊ नये याच्यासाठी काळजी घ्या. पण आल्यानंतर मात्र तुम्ही ताबडतोब दवाखान्यात जाऊन दाखवा आणि दवाखान्यात दाखवल्यानंतर एक्सरे करून घ्या आणि रक्त तपासून घ्या.
सर्वात महत्त्वाचा विषय येतो की सर्व सरकार देखील म्हणतं, विभाग देखील म्हणतोय की प्रत्येकाने तपासणी करावी. पण जर आपण खाजगी रुग्णालयात गेलो तर ते थेट म्हणतात तुम्ही सरकारी दवाखान्यात जा, तुम्ही आधी कोविडची तपासणी करा. पण आता कोविडची तपासणी करण्यासाठी सरकारी रुग्णालयातच खूप मोठी गर्दी आहे. अशा वेळा डॉक्टरांना काय सल्ला द्याल की कशा पद्धतीने त्यांनी या सगळ्या गोष्टी हँडल करायला हव्या?
नाही, आता जे खाजगी डॉक्टरांनी दवाखाने उघडावे याच्यासाठी आपण त्यांना पत्रही दिलं आहे, त्यांना आपण सांगतोय आहे. पण डॉक्टरांनी याच्यात अशी काळजी घेतली पाहिजे की जेव्हा पेशंट तुमच्याकडे येतो तर तुम्ही तर त्या पेशंटला काय लक्षणं आहेत ह्याचं तुम्ही वर्गीकरण करून त्या पेशंटच्या तपासण्या केल्या पाहिजे. प्रत्येकच पेशंटला कोविडची तपासणी करण्याची गरज नाही, पण आपण जेव्हा तपासता त्यावेळेस आपण वाटलं तर PPE kit घालून त्यांना कोविड आहे असं समजून तपासा. पण आपण तपासलं नाही आणि त्यांना सरकारी दवाखान्यात पाठवत गेलं तर सरकारी दवाखान्यामध्ये या सगळ्या लोकांना तपासणं शक्य होणार नाही, आणि म्हणून खाजगी लोकांनीही त्यांना तपासणं गरजेचं आहे. आणि उलटं ते कंपल्सरी आहे, त्यांनी ते तपासलं पाहिजे आणि तपासून त्याचं निदान केलं पाहिजे. पण निदान करून फक्त त्यांना जर त्यांनी एक्सरे केला, त्याची तपासणी करून त्याचा हे केलं निदान, तर त्यावर उपाय पण केले पाहिजे. आणि म्हणून कोविडचे उपाय त्यांनी करू नये अशा प्रकारचा कुठला कायदा नाही आहे. ते तपासता येतील एवढंच आहे की तो एक एपिडेमिक आणि पॅन्डेमिक असल्यामुळं तसा आजार आला तर ताबडतोब शासनाला कळवावं लागतं.
पण आता त्यांनाही या तपासण्या करण्यासाठीची परवानगी दिलेली आहे. म्हणून आपल्याकडे सध्या 33 खाजगी लॅबोरेटरी आहेत. त्या लॅबोरेटरीमध्ये किंवा सरकारी लॅबोरेटरीमध्ये ते स्वतः फॉर्म भरून इन्व्हेस्टिगेशन करायची परवानगी खाजगी सगळ्या डॉक्टरांना देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे त्या डॉक्टरांनी सरकारी दवाखान्यात जा म्हणण्यापेक्षा त्यांनी त्याची टेस्ट करावी की ती टेस्ट केल्यानंतर मग तो कोविड नसेल तर मग त्यांना तशा प्रकारे ट्रीटमेंट द्यावी. पण तुम्हाला आजार कळत असेल तर कोविडच्या नावाने लोकांना नाकारू नये की ज्याच्यामुळे त्या लोकांना पुढे चालून त्यांचा मृत्यू होत आहे. असं न होता ते जर तुम्ही तपासलं आणि त्यावर उपाय केले तर मला असं वाटतं की आपण सर्वजण जे डॉक्टर आहोत, रुग्ण आपल्यासाठी देव आहे आणि ह्या रुग्णाचं आयुष्य आपण वाढवण्यासाठी सगळ्यांनी मिळून मेहनत केली पाहिजे, सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे आणि प्रत्येक काम आपण अव्हॉइड करू नका की हे त्यांचं आहे असं सांगू नका.
तर एक सर्वात महत्त्वाचा विषय जो येतो, हे पावसाळा आल्यानंतर हे सगळे आजार जे आहेत ते पाठीमागे येणारच आहेत, पण नागरिकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, त्यांनी कसं राहायला हवं, त्यांनी काय खायला हवं, काय प्यायला हवं किंवा काय प्रिकॉशन म्हणून काय औषधी घ्यायला हव्यात का?
नाही, कुठल्याही आजाराला याच्यामध्ये प्रिकॉशन म्हणून औषधं कुठलेही आपल्याकडे नसतात, ते घेण्यात त्याला काही अर्थ नसतो. पण एक महत्त्वाचं आहे की त्यांनी एक काम केलं पाहिजे की पाणी उकळून पिलं पाहिजे. रस्त्यावरचे उघडे पदार्थ जे आहेत ज्याच्यावर माश्या वगैरे बसतात, डास बसतात, असे पदार्थ खाल्ले नाही पाहिजे. आपण जे स्वच्छता पाळतो, घरामध्ये जाऊन आपले हात स्वच्छ धुतले पाहिजे किंवा आपलं घरी स्वच्छ ठेवलं पाहिजे. हे बघा, याच्यामध्ये स्वच्छतेला खूप महत्त्व आहे आणि आपण हे 2 महिने स्वच्छता ठेवली तर आपल्याला कोविडही होणार नाही आणि त्याचबरोबर बाकीचे आजारही होणार नाहीत. आणि म्हणून आपण स्वतः काळजी घेत असताना आपण जर काळजी घेतली, उघड्यावरचे पदार्थ खाल्ले नाही आणि आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता बाळगली किंवा घरामध्ये डास असतील तर त्याच्यापासून आपलं स्वतःचं संरक्षण केलं तर अशा प्रकारचे आजार निश्चित होणार नाही.
तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे भीती हे एक सगळ्यात मोठं कारण जे आहे ते या कोविडमुळे निर्माण झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल की अशा साथीचे आजार जे दरवर्षी उद्भवणारे आहेत त्यांना न घाबरता तुम्ही काय स्वतःचं ज्याला आपण म्हणतो will power कशा पद्धतीने ठेवली पाहिजे, तुम्ही कोविड आणि या साथीच्या आजारांमध्ये जी गल्लत होते ती न करता एक धीराने या सगळ्या आजारांचा सामना करावा, काय सांगाल?
नाही, आता कसं आहे की कोविडमध्ये आपण पाहतो आहे की जगामध्ये जेव्हा त्यांचं मृत्यूचं प्रमाण आपण पाहतोय तर अशाच प्रकारचं मृत्यूचं प्रमाण बाकीच्या आजारामध्ये पण आहे, असं नाही की नाही आहे. पण याची चर्चा झाल्यामुळे, पॅन्डेमिक झाल्यामुळे प्रत्येकाच्या मनात एकदा कोविड पॉझिटिव्ह आल्याबरोबर सगळे फोन करायला सुरू करतात की आम्हाला बेड पाहिजे. पण आपण आता असा विचार केला तर जवळपास 46% लोक त्यांना काहीच न करता ते घरी गेले आहेत, त्यांना कुठलाही आजार नाही आहे. आणि जवळपास 80% लोकांना हा आजार फार मोठ्या प्रमाणात होत नाही. राहिलेल्या 20% जवळपास 16% पुन्हा घरी गेले आहेत, ते 4% हा आजार सिरियस होतो. आणि म्हणून आपण जो काही आज विचार करतो घाबरण्याची गरज नाही आहे.
आजार झाल्यानंतर हा आजार नीट होणारा आजार आहे आणि जी चर्चा होते औषध नाही असं नाही आहे, त्याचे जे काही चिन्हे लक्षणे आहेत त्याच्यावर आपण उपाय नक्की करतो. व्हायरसला आतापर्यंत त्याच्यावर काही उपाय निघाला नाही आहे आणि लोकांनी घाबरून न जाता दोन गोष्टी होतात. आता आपण पाहतो मृत्यू का होत आहेत, कारण आपल्या अंगावर आपण ताप काढत आहोत. हा आजार असा आहे, सुरुवातीला जर ह्याला 3 दिवस ऑक्सिजन दिलं तर त्याच्या पुढे हा आजार वाढतच नाही आणि म्हणून सुरुवातीला उशीर केला तर मग आपण पाहतो की नाही आता आम्हाला बेड मिळत नाही आहे आणि मग आता मृत्यू झाला. याचं कारण असं आहे की येताना उशीर झाला आहे आणि म्हणून घाबरून न जाता या आजारावर आपल्याला उपाय नक्की आहे. याच्यामध्ये आपला स्वतःचा मधुमेह नियंत्रित ठेवा, रक्तदाब नियंत्रित ठेवा, आपले आजार नियंत्रित ठेवा. हा आजार तुम्हाला आला तरी शिवणार नाही. पण तोच आपला मधुमेह नियंत्रित नसेल, आपला रक्तदाब नियंत्रित नसेल तर हा आजार बळावू शकतो आणि म्हणून आजार अंगावर काढू नका. आल्याबरोबर ताबडतोब डॉक्टरांना भेटा आणि त्याच्यानंतर त्यावर फक्त दवाखान्यात ॲडमिट व्हायची गरजच आहे असं निश्चित नाही, न ॲडमिट होता देखील हा आजार नीट होऊ शकतो.
नक्कीच अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की साथीचे आजार जे दरवर्षी आपल्याला उद्भवतात ते आणि कोविडची गल्लत कदापि करू नका. डॉक्टरांनी आणि रुग्णांनी याची काळजी घ्या आणि त्याची गल्लत न करता दोघांवर उपचार कशा पद्धतीने करता येऊ शकतात आणि कशा पद्धतीने याला धीराने सामना करता येऊ शकतो याबाबत.